स्थानिक इंदिरा गांधी विद्यालय व कला कनिष्ठ महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यासाठी विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. जिल्हा परिषद वर्धा शिक्षण विभाग माध्यमिक यांच्या पत्रानुसार शाळेमध्ये विद्यार्थी विविध प्रकारच्या मानसिक दडपणामुळे डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता निर्माण होत आहे. भविष्यात विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा व शिक्षण क्षेत्रातील आव्हानांना सामना करावा लागणार असून त्यासाठी त्यांचे मानसिक आरोग्य सुदृढ व स्थिर असणे अत्यंत गरजेचे आहे. याच पार्श्वभूमीवर JMS foundation यांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांसाठी मानसिक सक्षमता निर्माण करणाऱ्या कार्यशाळा आयोजित करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या अंतर्गत एक कार्यशाळा इयत्ता 8वी, 9वी व 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी डिसेंबर 25 पर्यंत आयोजित करण्यात यावी, असे पालकमंत्री तथा शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सुचवले होते. या कार्यशाळेमध्ये खालील बाबी व मार्गदर्शन दिले गेले. मानसिक ताण ओळखणे आणि त्यावर नियंत्रण मिळवण्याचे उपाय, सबकॉन्शियस माइंडला सकारात्मक आदेश कसे द्यावेत, मेडिटेशनचे महत्त्व आणि त्याचा मानसिक आरोग्य परिणाम, दररोज कोणते साधे ध्यान करावे आणि त्याचा उपयोग काय. या उपक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना त्यांच्या मानवी मनाची जाणीव करून देणे, आत्मविश्वास वाढवणे आणि भविष्यातील शिक्षण व स्पर्धा परीक्षांसाठी त्यांना सक्षम बनवणे हा होता. या कार्यशाळेचे मार्गदर्शक अमर परघन, JSM foundation Wardha तसेच विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अर्चना मुडे, पर्यवेक्षक नरेश येडे यांच्या उपस्थितीत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला इयत्ता 8वी ते 10वीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मेडिटेशनद्वारे प्रॅक्टिकली ज्ञान देऊन विद्यार्थ्यांकडून प्रार्थना करून घेतली. या कार्यशाळेला सर्व विद्यार्थी व शिक्षकांनी मोलाचे सहकार्य केले.
करत राहायचं आहे हमिंग, हमिंग, हमिंग. 3 मिनिटं हमिंग, हमिंग, हमिंग. एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, तिसरं झालं की चौथं. कंटिन्युअसली करत राहा हमिंग, हमिंग, हमिंग. संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावरती. करत राहायचं आहे हमिंग, हमिंग, हमिंग. करत राहायचं आहे हमिंग, हमिंग, हमिंग. एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, तिसरं झालं की चौथं. करत राहायचं आहे हमिंग, हमिंग, हमिंग.
maharashtra TV24 करिता सतीश काळे, वर्धा.